उपस्थित असलेल्या सर्व बंधू आणि भगिनींना मानाचा जोहार. आज कृती समितीच्या वतीने हा मोर्चा आयोजित केलेला आहे. त्या मोर्चाचे अध्यक्ष माननीय आमदार विलासजी तरे, दुसरे अध्यक्ष माननीय आमदार राजेंद्रजी गावित, त्याचप्रमाणे आमचे लोकप्रिय खासदार हेमंतजी सवरा, हरिश्चंद्रजी भोये, उपस्थित मंचावरतील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आजचा मोर्चा हा आपण खास आपला हेतू आहे की धनगर आणि बंजारा यांच्या विरोधात आणलेला आहे, परंतु त्यांना आपल्याला विरोध करणं किंवा आपण त्यांना विरोध करणं एवढे मोठ्या त्या जाती नाही मिळत. आपण आदिवासी मूल निवासी, आपल्या पूर्वजांच्या आशीर्वादानं आपल्या पाच पिढ्यांची पुण्याई म्हणून आपण आदिवासी जन्माला आलो. आणि पाच पिढ्याची पुण्याई घेऊन हा आदिवासी जर जन्माला आला असेल, तर ऐऱ्या गैऱ्या कोण उपट चोंबू आला आणि तो सांगत असेल की आदिवासीच्या आरक्षणामधून आम्हाला वाटा द्या, तर ते शक्य नाही ना, ते आपण होऊ देणारही नाही. मित्रांनो, आणि त्यांनी जर दबाव या महाराष्ट्र राज्य सरकारवरती आणला आणि यदाकदाचित आरक्षण देणं बंधनकारक नाही किंवा देऊ शकत नाही, घटनेने दिलेलं आरक्षण, संविधानाने दिलेलं आपल्याला आरक्षण, तेही आपल्याला कमी पडतं. ते आरक्षण आपल्याला पुरेसे नाही, परंतु आपण रडलो नाही, लढलो नाही, आहे त्या स्थितीमध्ये आपण गुण्यागोविंदाने नांदलो. परंतु कोणाच्या आरक्षणावर आपण डल्ला मारायचा कधीही विचार मनात केला नाही, कारण आपण स्वाभिमानी आहोत. आपण जरी गरीब असलो, शेतमजूर असलो, शेतकरी असलो, कामगार असलो, तरी आपला स्वाभिमान, आपली संस्कृती, आपण जे जीवन जगत आहे, जगाच्या पाठीवरलं एकमेव जीवन हे आदिवासी संस्कृतीचं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्याच्या सरकारने आरक्षण सोडा, पण जरा जरी विचार करण्याचा प्रयत्न केला, तर मग आपल्या भागातून जाणारे हायवे माहिती आहे तुम्हाला, रेल्वे माहिती आहे तुम्हाला, पाणी माहिती आहे, पाण्याच्या पाईपलाईन माहिती आहे तुम्हाला. जर विचार केला ह्या भडव्यांच्या नादाला लागून, ह्या बंजाऱ्यांच्या नादाला लागून, ह्या धनगरांच्या नादाला लागून, तर हा ह्या भागातला आदिवासी त्यांचा रस्ते खोदणार आहे, हायवे खोदणार, रेल्वे उखडणार, पाण्याच्या पाईपलाईन तोडणार, तुम्हाला मरमत तळमळून तळमळून मारण्याची ताकद या आदिवासीमध्ये आहे. आणि तर म्हणून सांगतो, सरकारने किंवा ह्या दोन जमातीने, जातीने जराही विचार करू नये आदिवासीमध्ये घुसखोरी करण्याचा. आपल्याला हेच लोक पूर्वी काय म्हणत होते, आदिवासी अमुक तमुक, समजून जातो मी. आपल्याला काय हिणवत होते ते, आदिवासी अमुक, आदिवासी तमुक, आदिवासी माकड. अरे हा आदिवासी जर माकड अवतारी आला ना, तर मुंबई सकट महाराष्ट्र पेटवायची ताकद हे आदिवासीमध्ये आहे.
तुम्ही आदिवासीला हलक्यात घेऊ नका. आज आम्ही इथे आमच्या पद्धतीने जगतोय, आमची संस्कृती जपतोय, आमची माणसं जपतोय, आम्ही जंगल जपतोय, आम्ही पाणी जपतोय, आम्ही जंगल जपतोय, आम्ही जमीन जपतोय ना. आमच्यावर जर घाला घालण्याचा प्रयत्न केला, मग ते सरकार असो, महाराष्ट्र सरकार असो, दिल्ली सरकार असो किंवा अन्य जाती असो, आम्ही जुमानणार नाही. आम्ही रस्त्यावर उतरून पूर्ण महाराष्ट्र पेटवण्याची ताकद ह्या आदिवासीमध्ये आहे. आम्ही मूल निवासी, आम्ही मूल निवासी असल्यामुळे आमच्या कुणी घुसखोरी करण्याचा प्रयत्न करायचा नाही. आमच्या संस्कृतीमध्ये ढवळाढवळ करण्याची आवश्यकता नाही वाटत. मित्रांनो, मी तुम्हाला एवढंच सांगेन की आपण जरी गरीब असलो, फाटके तुटके असलो, पण आपण निसर्गाला सांभाळणार. आजपर्यंत जे निसर्ग सांभाळलाय तो आपण सांभाळलाय. या जगाच्या पाठीवरती एकच संस्कृती अशी आहे, ती आदिवासीची आहे. तो आदिवासी ती संस्कृती जपू शकतो, हेही लक्षात घ्या. आज या ठिकाणी आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात जमलात, खूप आनंद वाटला. जेव्हा जेव्हा आदिवासीवर संकट येईल, जेव्हा जेव्हा आदिवासीवर वाईट प्रसंग येईल, तेव्हा तेव्हा हा माझा आदिवासी असाच पेटून उठला पाहिजे, अशी शपथ सगळ्यांना आज घ्यायची आहे. आणि ही शपथ घेऊन आपण घरी जायचे आहे. याच्या पुढे आदिवासीवरती बोट दाखवणं तर सोडाच, पण नजर पण लावता कामा नये अशी परिस्थिती निर्माण करायची आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. हा आपला आदिवासी बहुल जिल्हा आहे. आजची परिस्थिती बघितली तर कलेक्टरनी ते 15 ते 20 मिनिटं घेतले, आम्हाला भेटलेच नाही. 15-20 मिनिटांनंतर कलेक्टर आले. हा काय न्यायाला धरून नाही मिळत, हा आदिवासीला अनुसरून नाही मिळत. आमचा जिल्हा बहुल आदिवासी जिल्हा, याच्या पुढे जर असं वागलात तर तुमच्या तंगड्या तोडल्याशिवाय सोडणार नाही. हा आदिवासी आता जागा झालाय. आदिवासी आता मरणार नाही तर मारण्यासाठी तयार झालेला आहे. आहे ना? मारण्यासाठी तयार आहे ना? मग याच्या पुढे सगळ्यांनी लक्षात घ्यावं, या आदिवासीच्या नादाला लागताना हजार वेळा विचार करा, हजार वेळा त्याच्या मागे पहा आणि नंतरच विचार करा की ह्या आदिवासीला आता सांभाळणं फार मुश्किल आहे. आम्ही जरी गरीब असलो तरी पण आम्ही स्वाभिमानी असल्याने आम्ही कोणाचं ऐकणार नाही, कोणाचं करणार नाही, पण आमचा बहुल आदिवासी जिल्हा असल्या कारणाने आदिवासीला मान इथे मिळाला पाहिजे. आता अरे आज आपल्या जिल्ह्यामध्ये हजार प्रकल्प येत आहेत, विनाशकारी प्रकल्प येत आहेत. काही ठिकाणी आपण त्यांना मंजुरी दिलेली आहे, बाबा जाऊ दे, लोकांचं जर कल्याण होत असेल तर हा प्रकल्प बसवण्यासाठी आमची हरकत नाही, पण आपला जर विनाश होत असेल तर त्या प्रकल्पाला आपण जरूर विरोध केला पाहिजे. ह्याच संख्येने जमा झाले पाहिजे आणि ह्याच ठिकाणी जमा झालं पाहिजे, अशी आज प्रत्येकाने शपथ घेतली पाहिजे आणि आदिवासीचे नाव ह्या पालघर जिल्ह्यामध्ये मोठं केलं पाहिजे. कुठलाही आदिवासी ह्या जिल्ह्याच्या ठिकाणी आला, कुठल्याही अधिकाऱ्याला भेटला, अधिकाऱ्याने त्याला भेट नाकारली तर याच्या पुढे त्या अधिकाऱ्याची खैर राहणार नाही, हे तुम्हाला मी आवर्जून सांगतो. मित्रांनो, बरेचसे वक्ते बोलणं बाकी आहेत. मला आयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. आणि आपण एवढ्या लांबून आलात, उन्हातान्हातून आलात, आपल्या आरक्षणासाठी आलात, आपल्या हक्कासाठी आलात, आपल्या न्यायासाठी आलात, त्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो. माझे मनोगत संपवतो.